वलगाव चांदूर बाजार महामार्गावर भीषण हत्या प्रकरण उघडकीस आलं आहे. शिराळा शेतशिवारात एका अज्ञात युवकाचा मृतदेह सापडला असून त्याच्या शरीरावर अनेक वार करण्यात आले आहेत. एवढेच नव्हे तर आरोपींनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह पेट्रोल टाकून जाळून टाकल्याचे समोर आले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वलगाव चांदूर बाजार महामार्गावर असलेल्या शिराळा शेत शिवारात सकाळी एका युवकाचा जळालेला मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृतकाच्या शरीरावर मोठ्या प्रमाणात धारदार शस्त्राने वार आढळले असून हातावर गोंदलेलं नाव देखील पेट्रोल टाकून जाळण्यात आलं आहे. शेतात काम करण्यासाठी आलेल्या शेतमजुरांना हा मृतदेह दिसताच त्यांनी तात्काळ वलगाव पोलिसांना माहिती दिली आहे. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमने घटनास्थळाची पाहणी केली असून प्राथमिक तपासानुसार ही हत्या अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी डीसीपी गणेश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. मृतकाची ओळख अद्याप पटलेली नसून पोलीस विविध तपासाच्या दिशा शोधत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे.
वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिराळा शेतशिवारामध्ये आज सकाळी एक मृतदेह मिळालेला आहे. त्याच्या अंगावर एक दहा बारा जखमा आहेत आणि त्याचबरोबर त्या मृतदेहाला अर्धवट जाळलेलं आहे. याबाबत अजून मृतदेहाची ओळख पटली नाही. या शेतामध्ये ज्यावेळी शेतातला मजूर सकाळच्या दैनंदिन कामासाठी आला होता त्यावेळी त्याला त्या रस्त्याच्या थोडंसं आतमध्ये शेतामध्ये ही मृतदेह आढळून आलेला आहे. त्यांनी आणि गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला कळवल्यावरून तात्काळ पोलीस या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहे. अजून मृतदेहाची ओळख पटलेली नाही, परंतु वलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पथक, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे पथक या प्रकरणी अधिक तपास करत आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई अमरावती वलगाव पोलीस ठाण्याच्या माध्यमातून पुढे सुरू आहे.